नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती घेऊन आलो आहोत. कारण की या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना आता डबल ativrusti nuksan bharpai मिळणार आहे. तर नेमके कोणते शेतकरी या मदतीस पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यांना याचा लाभ होणार आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार, हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या पावसाळ्यात पुणे जिल्ह्यात झालेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विशेषतः जुलै, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 3 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक फळबागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या. हंगामी पिकांचे उत्पादनही मोठ्या प्रमाणात घटले. या नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत सापडलेल्या तब्बल 22,210 शेतकऱ्यांसाठी आता राज्य सरकारचा मदतीचा हात पुढे आलाय. राज्य सरकारकडून एकूण 13 कोटी 24 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत थेट DBT पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. आत्तापर्यंत 11,290 शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 7 कोटी 60 लाख रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही काही शेतकरी असे आहेत ज्यांना ही मदत मिळालेली नाही. त्यामुळे आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, उर्वरित शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार? शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे पुणे जिल्ह्यातील शेतीला प्रचंड आर्थिक फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांनी शेतीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला होता. बियाणे, खते, औषधे आणि मजुरी यावर मोठी गुंतवणूक करण्यात आली होती. मात्र सततच्या पावसामुळे पिके हातची गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने तातडीने हस्तक्षेप केला. संबंधित अधिकाऱ्यांनी थेट शेतात जाऊन पाहणी केली आणि ज्यांचे प्रत्यक्ष नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यानुसार तहसीलदार आणि कृषी विभागाने पंचनामे करून पात्र शेतकऱ्यांची यादी तयार केली. आता जे शेतकरी पात्र आहेत आणि ज्यांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यांच्या खात्यात उर्वरित रक्कम लवकरात लवकर जमा केली जाणार आहे. विशेष म्हणजे येत्या 8 दिवसात ही मदत टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, येथे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यांनी काही आवश्यक अटी पूर्ण केलेल्या असणे गरजेचे आहे. त्यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे. जर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसेल तर DBTद्वारे ही रक्कम जमा होत नाही. त्यामुळे ज्यांनी अजून आधार लिंक केलेला नाही त्यांनी तात्काळ आपल्या बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. अन्यथा तुम्ही पात्र असूनही नुकसान भरपाईपासून वंचित राहू शकता.
राज्य सरकारच्या या निर्णयामुळे संकटात सापडलेल्या अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी पुन्हा शेतीसाठी आवश्यक तयारी करू शकतील. तसेच कर्जफेडीच्या प्रक्रियेतही ही रक्कम उपयोगी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांची जी ativrusti nuksan bharpai बाकी आहे ती देखील येत्या काही दिवसात डबल नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे कृपया घाई करू नका आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून ठेवा. व्हिडिओतील ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच अशाच महत्त्वाच्या शेतीविषयक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.